म्हणून कृष्ण भगवान परमात्म्याच्या चरित्राचा उच्चार आज आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. त्याचं चरित्र, त्या भगवान परमात्म्याच्या लीला आपल्याला पाहाव्या लागतात. मग कोणतं चरित्र पाहायचंय तर त्याचाही निर्देश तुकोबारायांनी केला. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. त्या गोकुळामध्ये भगवान परमात्म्यानं जे चरित्र केलं त्याचाच उच्चार करावा लागतो. आता त्या चरित्राचे सुद्धा दोन भाग आहेत. भगवान परमात्म्याच्या चरित्राचा काही भाग हा रांगत असताना आहे आणि भगवान परमात्म्याच्या चरित्राचा काही भाग हा गायी राखत असताना आहे. आणि भाकरीचा काला केला आणि परत जर तुम्हाला सांगितलं की ह्यातलं दूध वेगळं करा आणि भाकरी वेगळं करा, होते का हो? नाही होत. याचा अर्थच असा आहे की एकरूप होणं याचं नाव काला आहे. म्हणून संसारातला, प्रपंचातला काला वेगळा आहे, परंतु परमार्थातला काला कोणता आहे तर एक जीव आहे आणि एक ब्रह्म आहे. आणि आपला जीव जीव न राहता तो ब्रह्म स्वरूप होणं, तो देवाच्या स्वरूपाला एक जीव होणं, हा खरा परमार्थातला काला आहे. आणि तुकोबाराय सांगतात की तो काला सेवन करण्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा जन्म घेऊ अशी प्रतिज्ञा महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात करतात.
उपजोलिया पुढती येऊ, उपजोलिया पुढती येऊ,
आपण 8 दिवस या नाम सप्ताहामध्ये हरिनामाचा गदारोळ केलेला, त्या भगवंताची सेवा या ठिकाणी केलेली आहे आणि त्या सेवेचं फळ, त्या सेवेचा प्रसाद तो भगवान परमात्मा आज आपल्याला त्या काल्याच्या रूपाने देत असतो. भानुदास महाराजांचं त्याला प्रमाण आहे.
भानुदास गीती गातो, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. भानुदास गीती गातो, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. भानुदास गीती गातो, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. भानुदास गीती गातो, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. तो पंढरीनाथ परमात्मा आज आपल्याला त्या काल्याच्या रूपानं प्रसाद देत असतो. म्हणून परिसमाप्ती, परिपूर्णता आणि परिप्रसाद असं त्रिवेणी संगमात्मक कीर्तन म्हणजे आजचं काल्याचं कीर्तन. विठ्ठल. म्हणून काल्याचं कीर्तन म्हणजे कलशस्थानाचं कीर्तन मानलं जातं. काला काला म्हणजे नक्की काय? काला आपणा सगळ्यांना माहिती आहे, परंतु संसारातला काला वेगळा आहे आणि परमार्थातला काला वेगळा आहे.
दोन भिन्न पदार्थ एकरूप होणं याचं नाव काला आहे. आपल्याला काला सगळ्यांना माहिती आहे, ज्याला दात नाही त्याला तर नक्की माहिती आहे. काला म्हणजे कशा कशाचा काला? दुधाचा आणि भाकरीचा काला. दूध हा वेगळा पदार्थ आहे, भाकरी हा वेगळा पदार्थ आहे. परंतु ज्या वेळेस आपण दोन्हीचा काला करतो त्यावेळेस काय होतं तर दोन्ही पदार्थ एकरूप होतात महाराज, एकरूप. आपण बघतोय परमार्थाला अतिशय चांगले दिवस आहेत महाराज, अतिशय चांगले दिवस आहेत. परंतु एक काळ असा होता महाराज की अतिशय प्रतिकूल काळ होता, संघर्षाचा काळ होता. आता आपण बघतो हे मंडप, साऊंड सिस्टीम, थोडा साऊंड इकडे तिकडे झाला की कीर्तनकार ओरडतोय, माईक टाकून देतोय महाराज. आपण सगळी फडकरी मंडळी आहोत, बिगर माईकचं कीर्तन करणारे आहोत. आपल्या भागात अजून जरा बरं आहे, बाहेरचं वातावरण तुम्ही बघितलं तर महाराज अतिशय भयंकर वातावरण आहे. म्हणजे परमार्थाला हे सगळे चांगले दिवस आहेत, परंतु एक काळ असा होता महाराज की कीर्तनाला केल्यानंतर एसटीनं जायचं महाराज, त्या काही वेळेस कुठल्या गाड्या कुठल्या. आणि महाराज काही कालाच्या खंडानंतर पुन्हा एकदा त्या गावातील सर्व भजनी मंडळांनी, सर्व तरुण मंडळांनी तो उत्सव करण्याचं मनावर घेतलं आणि तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच जोशानं, तेवढ्याच भक्तिमय वातावरणामध्ये हा उत्सव चालू आहे. या ठिकाणी महाराज श्री गुरुदत्तांचं जागृत देवस्थान आहे. गेली 40 वर्ष झाली त्या ठिकाणी तो उत्सव होतोय, परंतु छोट्या प्रमाणामध्ये तो उत्सव होत होता. परंतु त्या उत्सवाचा सोहळा करण्याचं या ग्रामस्थांनी, सर्व तरुण मंडळींनी, सर्व भजनी मंडळांनी ठरवलं आणि महाराज त्याचं रूपांतर आपण या वटवृक्षामध्ये झालेलं आपण पाहतोय. 4 वर्ष झालं हा सप्ताह चालू आहे, परंतु आता पुढे कधीपर्यंत चालणार आहे तर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हा असाच चालू राहणार आहे. विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
म्हणून मी खऱ्या अर्थानं महाराज या गावातील जी तरुण मंडळी आहे त्यांना विशेष करून महाराज धन्यवाद देईल. कारण महाराज त्या तरुणांनी या सप्ताहाची जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतली आणि नुसती घेतली नाही तर ती महाराज यशस्वीपणे पार सुद्धा पाडली. कारण मी नेहमी सांगत असतो की एखादा उत्सव असो, एखादा कार्यक्रम असो, एखादा संकल्प असो, ते चालू करणं सोपं आहे, परंतु चालू केलेला कार्यक्रम, चालू केलेला उत्सव टिकवणं अतिशय अवघड आहे. केशवा विनंती माझी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवहेर. उपजोनिया पुढती येऊ, काला खाऊ दही भात, वैकुंठित ऐसे नाही, कवळ काही काल्याची. विठ्ठल तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. देवादि देवा जगत्रया देवा
देवा
परियसी केशवा
माझे, विनंती माझे, विनंती माझे, विनंती माझे, माझी वाणी तुझे वर्णे गुणनाम, माझी वाणी तुझे वर्णे गुणनाम. केशवा विनंती माझे, विनंती माझे, विनंती माझे, विनंती माझे, माझी वाणी तुझे वर्णे गुणनाम, माझी वाणी तुझे वर्णे गुणनाम.
देवादी देवा जगत्रय जीवा.
Maharashtra Police News 24 साठी नीरा नरसिंहपूर प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.